नोकरी म्हटलं की आज इथं उद्या तिथं जावंच लागतं, पर्याय नसतो. निसर्ग नियमानुसार बदल हा घडतच असतो, पण कित्येक वर्ष एकत्र राहून मिळून मिसळून सहकाऱ्यांच्या समवेत कामे करीत असतो. त्याच सहकाऱ्यांना सोडून जायचं म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो. हातकणंगले पोलीस स्टेशनचे 6 कर्तबगार सहकारी ज्यांनी आपल्या कामगिरी व्यवस्थित पार पाडल्या त्यांना काही सांगायची गरज लागत नव्हती. आता नवीन येणाऱ्यांना मला सांगावं लागेल, पण हे जिथं जातील तिथल्या अधिकाऱ्यांना यांना काही सांगावं लागणार नाही, असे मत पीआय मेमाणे यांनी व्यक्त केले. पीएसआय नानासाहेब पवार म्हणाले, या 6 लोकांची आम्हाला उणीव भासणार आहे. पीएसआय विनोद पिलाने यांनी 6 खेळाडू यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बदलून जाणाऱ्या 6 सहकार्यांचा शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सन्मानपूर्वक बिदाई पीआय मेमाणे यांनी केली. नेजगावचे पोलीस पाटील पांडुरंग कुंभार म्हणाले, आजपर्यंत असा कार्यक्रम मी पाहिला नाही. जुना कोण गेला, नवीन कोण आलं मला कळत सुद्धा नव्हतं. हातकणंगले येथून जाणाऱ्या व्यक्तींचा आदरपूर्वक सन्मान करणाऱ्या पीआय मेमाणे यांचे कुंभार यांनी आभार मानले. यावेळी हातकणंगले तालुक्यातील महिला व पुरुष पोलीस पाटील, कर्मवीर फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील, सचिन नावे, उत्तम घाडगे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
चालवताना ज्या काही गोष्टी लागतात त्या बऱ्याचशा गोष्टी त्याकडे आहेत, पण ते दाखवत नाही. खरंच दाखवलं नाही त्यांनी. पण ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट विचारली ना, परफेक्ट असायची ती गोष्ट. कुठली पण माहिती विचारली, कुठल्या गावातलं काही माहिती विचारली, बरोबर नंबर यायचा तेव्हा.
टीममधले एक 6 खेळाडू तर आपल्या तर कमी होत आहेत त्याच्यामध्ये. तरी सर्व जे आहेत आपले सकारात्मक आतापर्यंत पाहिलं. माझा तर इथे 4 महिन्याचाच अनुभव आहे, पण सर्वांनी एकदम सकारात्मक दृष्टीने काम केलेलं आहे इथं. पुढील नोकरीसाठी माझ्याकडून आमच्या पूर्ण स्टाफ कडून सर्वांना शुभेच्छा. थांबतो.
भाषणामध्ये हेच सांगितलं की खूप चांगली टीम हातकणंगलेमधून गेलेली आहे आणि खरंच आहे, प्रत्येकाचे टेबल पाहिले, प्रत्येकाचं काम पाहिलं तर प्रत्येकाने आपल्या कामामध्ये चांगलं नैपुण्य हासिल केलेलं होतं आणि त्याच्यामुळे तसं पाहिलं तर हातकणंगले पोलीस स्टेशनला आता परत अशी टीम तयार करायला मला वेळ लागेल, कारण अशी टीम तयार होण्यासाठी तसं पाहिलं तर खूप वेळ लागतो. आणि आज आपण नवीन पोलीस येणारे कर्मचारी आणि जुने कर्मचारी यांच्यामध्ये बघितलं तर शैक्षणिक पात्रता म्हणा किंवा नवीन शिकण्याची जिद्द म्हणा ती हळूहळू कमी आहे. त्यामुळं त्याच लोकांच्याकडून काम करून घेताना थोडी अडचण येते. तसे आता हे तयार झालेली लोकं आयते आता कोडोलीला भेटणार आहेत, वडगावला भेटतील, शिवाजीनगरला भेटतील, तर आपल्याला ह्याच पद्धतीची काम करण्यासाठी नवीन टीम करायला वेळ लागेल.
असे हे आपले 6 लोक आहेत प्रशासकीय बदली होऊन. सर्वजण म्हणतायत तसंच आहे की त्यांनी जे 3 पर्याय दिलेले असतात.